राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता असून याआधीच ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते आणि युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील तसेच मिरजेचे नेते सिद्धार्थ जाधव यांच्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व शिवसैनिकांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. यामुळं ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात होतं. या दरम्यान आता पुन्हा एकदा ठाकरे गटाला जिल्ह्यात मोठा धक्का बसण्याची शक्यता असून ठाकरेंच्या पैलवानानं शिवबंधन तोडण्याचे संकेत दिले आहेत. तर शिंदे आणि अजितदादांच्या संपर्कात असून ज्यांना आपले मुद्दे पटतील त्यांच्याबरोबर जाऊ असेही स्पष्टीकरण दिलं आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. गेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीची मोठी चर्चा झाली होती. या मतदारसंघाची काँग्रेसनं मागणी केली होती, पण कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला दिली. त्यामुळं वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांना काँग्रेसचं तिकीट मिळालं नव्हतं. तर महाविकास आघाडीची उमेदवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना देण्यात आली. तर चंद्रहार पाटील यांच्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे यांनी सांगलीत मोठी सभा घेतली होती. पण लोकसभेचा निकाल चंद्रहार पण लोकसभेचा निकाल चंद्रहार पाटलांच्या विरोधात गेला आणि विश खासदारकी विशाल पाटील यांनी खेचून आणली होती. पण आता अपक्ष असणारे विशाल पाटील भाजपच्या प्रेमात असून चंद्रहार पाटील ठाकरेंची साथ सोडण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी प्राथमिक चर्चा केल्याचं कळत असून लवकरच ते पक्षांतर करतील अशी चर्चाही जिल्ह्यात सुरू झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारीच्या रामायणात चंद्रहार पाटील केंद्रस्थानी राहिले होते. अचानक राजकारणात एंट्री, ती थेट मातोश्रीवर प्रवेश, उद्धव ठाकरे यांच्याशी थेट कनेक्ट, शिवसेनेकडून सन्मानाची वागणूक आणि त्यानंतर महाविकास आघाडीतील सांगलीच्या उमेद उमेदवारीवरून पडलेली ठिणगी यामुळं चंद्रहार पाटील हेडलाईन बनले होते. पण तेच आता चंद्रहार पाटील एकनाथ शिंदे यांच्या गळाला लागले असून अजित पवार यांच्याही संपर्कात आहेत. दोघांशी त्यांनी चर्चा केली असून आपल्या पक्षप्रवेशाचे मुद्दे सांगितले आहेत, ज्यात राजकारणातील भविष्यातील संधी, क्रीडा क्षेत्राचा विकास या मुद्द्यांचा समावेश आहे. तर पुढील महिन्याभरात ते पक्षांतराचा निर्णय घेऊ शकतात असंही आता बोललं जात आहे. दरम्यान चंद्रहार पाटील यांनी आपल्या भूमिकेवर स्पष्टीकरण दिले असून त्यांनी आपण उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार असल्याचं सांगितले.
तसंच त्यांनी उद्धवसाहेबांनी मला खूप साथ दिली असून मोठी ताकद दिली हे मान्यच करावं लागेल. पण भविष्याचा विचार केल्यास क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रासाठी काम करण्यासाठी सरकारची गरज लागते. यामुळं सत्तेत जावं लागेल. मी माझे मुद्दे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून सांगितले आहेत. ज्यांना ते पटतील त्यांना माझी साथ देण्याची तयारी असेल त्यांच्यासोबत जाण्याचा माझा विचार सुरू आहे. मात्र अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नसल्याचंही चंद्रहार पाटील यांनी म्हटलं आहे.